mandesh जिल्हा होणार याकडे सर्वांच्या नजरा एक मोठा क्वेश्चन मार्क. सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यांचे विभाजन करून माणदेश जिल्हा निर्माण करण्याची चर्चा पुन्हा जोर धरू लागलेली आहे. यापूर्वीच राज्यात 22 नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचे प्रस्ताव तयार झाले होते आणि त्यासाठी 10 वर्षापूर्वी एक समिती देखील स्थापन करण्यात आली होती. सध्या पुन्हा जिल्ह्यांचे व तालुक्याचे विभाजन करून नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचा मुद्दा चर्चेत आलेला आहे. यामध्ये माणगंगा नदीचा प्रदेश असलेल्या माणदेश जिल्ह्याच्या निर्मितीकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. मंडळी, तुम्हाला जर का सांगायचे झालं तर हा प्रश्न आत्ताच उद्भवलेला नाहीये. शासन दप्तरी माणदेश जिल्हा हा प्रश्न फार वर्षांपासून रखडलेला आहे आणि इथल्या भागातील लोकांची अशी मागणी आहे की आम्हाला एक स्वतंत्र जिल्हा करून द्या, ज्यामुळे आमच्या या भागाचा विकास होईल. माणदेश हा प्रदेश माणमाती माणगंगा नदीच्या परिसरासाठी प्रसिद्ध आहे. माणगंगा नदीचा उगम सातारा जिल्ह्यामध्ये होतो आणि ती सांगली व सोलापूर जिल्ह्यांमधून वाहत पुढे भीमा नदीला जाऊन मिळते. माणदेशाची राजकीय, सामाजिक, ऐतिहासिक आणि कृषी क्षेत्रात वेगळी अशी ओळख आहे. मात्र हा प्रदेश दुष्काळग्रस्त, उपेक्षित आणि नेहमीच एक त्याला कोणी वाली नाही अशा पद्धतीनंच ट्रीट करण्यात आलेलं आहे. आणि मी सुद्धा या भागातूनच येतो. जर तुम्ही बघितलं तसं तर कोणत्याही राजकीय नेत्यांचं, मोठ्या नेत्यांचं या माण या भागाकडं विशेष असं लक्ष नाही आहे. गेल्या 10 वर्षापासून सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील काही तालुके एकत्र करून माणदेश जिल्ह्याची मागणी केली जाते. मंत्रिमंडळ स्तरावरती या मागणीवर प्रस्ताव देखील सादर करण्यात आला होता आणि यासाठी समित्याही नेमण्यात आल्या होत्या. त्या समितीच्या अहवालानुसार सांगलीतील आटपाडी, खानापूर, जत, कवठेमंकाळ, सातारा जिल्ह्यातील माण व खटाव आणि सोलापूर जिल्ह्यातील सांगोला व मंगळवेढा हे तालुके एकत्र करून माणदेश जिल्ह्याचा प्रस्ताव मांडण्यात आला होता, जेव्हा ही समितीनं प्रस्ताव सादर केला होता. माणदेशातील या तालुक्याची आता जे आपण तालुके बघता या मॅपमध्ये, या तालुक्यांची भौगोलिक स्थिती एकसारखी असून सांस्कृतिक स्थिती देखील सारखीच आहे. इथली शेती, पीक पद्धती देखील आपल्याला इथं भरपूर प्रमाणात साम्य बघायला मिळेल आणि सामाजिक रचना, इथं बोलली जाणारी भाषा, भाषेचा टोन हे मोठ्या प्रमाणावरती इथं तुम्हाला साम्य बघायला मिळेल. तसेच माणदेशातील जे तालुके आहेत या तालुक्यांमधील अंतर देखील कमी आहे. त्यामुळं एकत्रित जर का हा जिल्हा झाला तर इथल्या सर्वच लोकांच्या हे फायद्याचं ठरणार आहे. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर जत जर तुम्ही बघितलं तर जतपासून सांगलीचं अंतर आहे जवळपास 100 किलोमीटरचं आहे. म्हसवड दहिवडी जर तुम्ही उदाहरण घेतलं तर त्या दोन्ही ठिकाणापासून सातारा शहराचं अंतर जवळपास 85 किलोमीटरवरती आहे. तर येथील लोकांना प्रवास करणं तसं अवघड होऊन बसतं. जिल्ह्याच्या ठिकाणी छोट्या छोट्या कामासाठी देखील जावं लागतं. त्यामुळे या भागातील लोकांची पहिल्यापासूनच माणदेश जिल्हा होण्याकडं मागणी आहे. आणि अनेक तज्ज्ञांनी देखील इथं अभ्यास केला आहे आणि त्यांच्या मतानुसार देखील माणदेश जर का जिल्हा झाला तर येथील लोकांना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आता येऊयात आपण शेवटाला आणि हा प्रश्न नेमका उद्भवित का झाला पुन्हा हे आपण बघूया, कारण अलीकडच्या काही दिवसांमध्ये चर्चा ही वाढतच चाललेली दिसते. तर 2016मध्ये देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या कार्यकाळात ज्या समित्या नेमण्यात आल्या होत्या त्या समित्यांनुसार वेगवेगळ्या ठिकाणाचा अहवाल सादर करण्यात आला होता आणि त्याच्यावर विचार देखील झाला होता की नेमके महाराष्ट्रात कोणते कोणते नवीन जिल्हे होऊ शकतात आणि त्याच्या लिस्टमध्ये माणदेश जिल्हा देखील या जिल्ह्याचा उल्लेख करण्यात आला होता. पुन्हा सत्तांतर झालं, मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांची नेमणूक झाली, त्याच्यानंतर पुन्हा सत्तापालट झालं आणि आता देवेंद्रजी फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री आहेत. तर ज्या समित्या होत्या आणि ज्यांनी हा प्रश्न मांडला होता शासन दप्तरी, त्यांनी पुन्हा एकदा या प्रश्नाला जोर लावून धरलेला आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की हे शासन या नवीन जिल्हा निर्मितीकडे लक्ष देऊ शकतं आणि नवीन जिल्ह्याची निर्मिती होऊ शकते आणि म्हणूनच हा माणदेश जिल्हा हा होऊ शकतो असं सर्वांना आशा आहेत. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, माणदेश जर जिल्हा झाला तर कोणतं शहर हे जिल्ह्याचं ठिकाण म्हणून तुम्हाला आवडेल किंवा तुमची पसंती असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.